श्री स्वामी समर्थ. आज मंगळवार नऊ जानेवारी दोन हजार चोवीस, मार्गशीर्ष कृष्ण त्रयोदशी. आज भौम प्रदोष आहे. चंद्राचं भ्रमण वृश्चिक राशीच्या ज्येष्ठा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं yogesh mulay हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. ज्येष्ठा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचा संकेत देणार आहे. आर्थिक निर्णय तुमचे आज चुकण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज वरिष्ठांशी किंवा सहकाऱ्यांशी सल्लामसलत केल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. एखादा मोठा खर्च उद्भवण्याची शक्यता आहे. धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहील. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. आर्थिक स्थिरता लाभेल, कौटुंबिक सौख्य लाभेल, सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. एकंदरीतच आज तुम्हाला ग्रहांच्या अनुकूलतेमुळे दिवस आनंदी जाईल. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. ज्येष्ठा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देत आहे. गुंतवणूक करत असताना सावध राहावं. ज्या मंडळींची सरकार दप्तरी कामं असतात, कायदेशीर कामं असतात, अशा मंडळींनी आज विशेष दक्षतेने निर्णय घ्यावेत. आज ग्रहांची प्रतिकूलता आहे, त्यामुळे आज आतेताईपणे आणि घाईमध्ये कुठलाही निर्णय घेऊ नये. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुमची भाग्यवृद्धी करणार आहे. अडीअडचणींवर आज तुम्ही मात करू शकाल. घरातील ज्येष्ठ मंडळींच्या अडचणी सोडवण्यामध्ये तुम्हाला यश येईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. ज्येष्ठा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला कार्यतत्पर राहण्याचे संकेत देत आहे. निर्माण झालेली विरोधी परिस्थिती आज तुम्ही योग्य पद्धतीने हाताळू शकाल. भावंडांचं सहकार्य लाभेल, कौटुंबिक सौख्य लाभेल, कुटुंबाशी निगडीत अडचणी सुटतील. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. ज्येष्ठ नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला आज कुटुंबातील ज्येष्ठ मंडळींच्या प्रकृतीची चिंता करायला लावणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये आज तुम्ही सावधपणे निर्णय घ्यावेत. खर्चाच्या प्रमाणामध्ये आज वाढ होण्याची शक्यता आहे. प्रवास करत असताना आज दक्षता बाळगावी. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आर्थिक समस्या सोडवण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. महत्त्वपूर्ण योजनांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. सामाजिक आणि धार्मिक कार्यामध्ये आज तुमचा सहभाग राहण्याची शक्यता आहे. आज प्रवासाचे योग संभवतात. वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण हे तुम्हाला भाग्यवृद्धी करणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. प्रलंबित कामांचा आज तुम्हाला पाठपुरावा करता येईल. जोडीदाराची साथ लाभेल. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. धनुराशीच्या व्यक्तींनी आज खर्चावर आळा घालावा. अनावश्यक खर्च वाढण्याची शक्यता आहे. ज्येष्ठा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण तुम्हाला सावधपणे निर्णय घेण्याचे संकेत देणार आहे. प्रवासामध्ये आज विशेष दक्षता बाळगावी.
मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. मकर राशीची व्यक्ती आज दूरच्या प्रवासाचे बेत आखतील. ज्येष्ठा नक्षत्रामधील चंद्राचं भ्रमण आज तुम्हाला साडेसातीमधून थोडी उसंत देणार आहे. त्यामुळे आज तुमचा दिवस आनंदी आणि उत्साही जाईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. व्यावसायिकांसाठी आजचा दिवस हा आर्थिक आवक वाढण्याचा आहे. नोकरदार मंडळींना देखील आज कार्यक्षेत्रामध्ये चांगल्या संधी प्राप्त होतील. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं ग्रहमान हे परिस्थितीवर मात करण्याचं आहे. साडेसातीच्या कालखंडामध्ये निर्माण झालेली विरोधी परिस्थिती किंवा तुमच्या विरुद्ध गेलेली सर्वांची मतं ही तुम्हाला पुन्हा सकारात्मक करण्यासाठी तुम्हाला ग्रहांची अनुकूलता प्राप्त होईल. आर्थिक निर्णय तुमचे योग्य ठरणारे आहेत. कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ संभवते. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मीन राशीच्या व्यक्तींना आज भाग्यवृद्धी करणारं चंद्राचं ज्येष्ठा नक्षत्रामधील भ्रमण आहे. त्यामुळे तुम्ही आज प्रलंबित कामांचा पाठपुरावा करावा. एखाद्या गृह उपयोगी वस्तूंच्या खरेदीचे तुम्ही बेत आखाल. अडीअडचणींमध्ये आज कुटुंबाची साथ लाभेल.